जय श्री कृष्णा, जय श्री श्याम. मी sarika deulkar. आज तुम आपला विषय आहे प्रेम. प्रेमाचे पात्र. प्रेमाचे पात्र आपण कसे आपल्या जीवनामध्ये बदलत असतात. तुम्हाला माहिती आहे, एक स्त्रीच एका मुल एका बाळाला जन्म देऊ शकते. त्यावेळेस ती आई बाळाला जन्म देते, ते निर्विकार असते, कुठलीही वासना नाही, काही नाही, काही नाही, वस्त्रही नसते आणि ते निर्विकार बाळ जन्माला येते. त्यावेळेस मामा येते, काका येते, मावशी येते, आत्या येते, आजी आजोबा, नाना नानी सगळे सगळे भेटतात. आणि बाबा बोलका झाला, हे तुझे बाबा, ही मावशी, ही हे ते, त्याला या मायाच्या मायेमध्ये फसते. छोटा बालक असते, आईवर खूप प्रेम करते, कारण का ती दूध पाजणारी असते, जिदपुरी करणारी असते. आई वडिलावर खूप खूप प्रेम. शाळेत जाते, मित्र मिळतात, मित्रावर प्रेम होते. कॉलेजला जाते, कॉलेजमधले मित्रमैत्रिणीसोबत प्रेम होते आणि मग त्याचा विवाह होते. मग पत्नीवर अतिप्रेम, पत्नीवर अतिप्रेम आणि काही दिवसात मुलं होते, मुलावर प्रेम. एक दिवस हे वेडं बाजारा बाहेरून येते, मुलांना म्हणते, कुठे आहे रे तुझी आई? मुलगा म्हणते, आई तर शेजारी गेली, जा बोलवून आण. आणि शेजारून बोलून आणते. अरे वेड्या, ती घरात नाही आहे ना, मग कुठे गेली काय विचार लागते, येणार ती इथेच. त्यापेक्षा परमात्म्याजवळ थोडं बैस, बाहेर जाताना सांग, देवा मी येतोय, चल माझ्यासोबत, देवा मी आलो, थोडा वेळ नामजप कर. पण नाही. आणि मुलं मोठी झाली, मुलांचं शिक्षण पाणी झालं, मुली आपापल्या संसारात लागली, हे म्हातारं होते, मग तेव्हा भांडणं होते दोघांमध्ये आणि मग पश्चाताप करते, अरे मी मुलांवर प्रेम केलं, मुलं माझे नाही, पत्नीवर प्रेम केलं, पत्नी माझी नाही, आईवडील निघून गेले, आता प्रेम करण्याजोगं योग्य कोण आहे? तेव्हा लक्षात येते तो म्हणजे एकमेव परमात्मा. आता हेच पात्र असं आहे, हे ना मा बदलणारं पात्र आहे ना कधी बदलणार आहे कोणाच्या प्रत्येकाच्या जीवनात. प्रेम करण्यायोग्य सगळं जे आहे ते नाशिवंत आहे. फक्त आणि फक्त एक परमात्मा आपला खरा मित्र आहे, खरा सखा आहे, खरा मायबाप आहे. बाकी सगळी मायेच्या मायेमध्ये गुंतलेलं आहे. म्हणून आपला प्रेमपात्र जे आहे तो म्हणजे परमात्मा. आता त्याला वाटते की आपण देवावर प्रेम करावं, भजनाला जावं, पूजनाला जावं, कथा ऐकायला जावं, परंतु आता मंदिरापर्यंत जाण्याची पायामध्ये ताकद राहिली नाही, कानामध्ये ते कीर्तन ऐकण्याची ताकद राहिली नाही, डोळ्यांना दिसत नाही, हात थरथरतात, वेळ निघून गेली. मुठ्ठीमध्ये जर रेती घेतली, ती तुम्हाला वाटते मुठ्ठीतली रेती माझी आहे, मूठ उघडून बघाल तेव्हा ती कधी निसटून गेली तशी क कळत नाही. तसाच मनुष्य देह आहे. हा मनुष्य जन्माला येतो, निर्विकार असतो, परंतु याच्यातली ही संसारातली माया आपल्याला जुळते आणि माया ज्यावेळेस आपल्याला गुंफटते तेव्हा मायेमध्ये एवढं गुंफटून जातो की तेव्हा माणसाला परमात्मा आठवत नाही. म्हणून प्रेम करण्यायोग्य कोणीच नाही, ना गर्लफ्रेंड आहे, ना बॉयफ्रेंड आहे, ना आई वडील आहे, ना पत्नी आहे, ना मुलं आहे, कोणीच नाही. हे ह्या देहाचा देह आहे, हा नाशिवंत आहे. संत म्हणतात स्त्री म्हणजे मलमूत्रानं भरलेली स्त्री आहे. वैष्णव म्हणतो ही लक्ष्मी आहे म्हणून नमस्कार करतो. आणि वासनागत तेव्हा बघितलं तेव्हा तिच्याबद्दल मोह लागते, पण संन्याशी कधी बघत नाही. म्हणून प्रेम करण्यास पात्र योग्य म्हणजे तो आणि तो म्हणजे परमात्मा आहे. म्हणून नेहमी नेहमी आपण सदा सर्वदा परमात्म्यावर प्रेम करा. जय श्री कृष्णा, जय श्री श्याम, राधे राधे.